ओमदादानं काय झालं ते एकदा सहानुभूतीच्या लाटेवर आलं, एकदा बापाच्या जीवावर आणि एकदा मोदीच्या जीवावर.
ओमदादाने तर काहीच केलेलं नाही आतापर्यंत. अर्चनाताई आले तर इथून पुढं काहीतरी उद्योगधंदे इथं धाराशिव जिल्ह्यात येतील.
सरकार तर येणार मोदी सरकार, यात काय वाद नाही.
ह्या बारीनं फक्त ओमराजे लेखच तुम्ही जर आला तर सकार मला त्याच्या लाटीमुळे खासदार आलेला एवढे ध्यानात ठेवायचं.
जर त्यांना खासदारकीचं पद मिळालं किंवा त्या स्वतः खासदार झाल्या तर सगळ्या त्यांच्या विरोधातल्या म्हणजे त्यांच्या पक्षातल्या असो अथवा विरोधी पक्ष असो, सगळ्या महिलांसाठी त्या म्हणजे खूप मनापासून सहकार्य करतील.
कोण खासदार होईल वाटतं?
हा, ओमराजे.
असं चर्चा आहे की एक जनमानसातला खासदार आहे.
खासदारच आपण बघितला नाही.
विकास कामं आणि सगळ्यात जास्त सगळ्यांच्या जनसंपर्कात असणारे फक्त ओमदादा आहेत.
मोठ्या प्रमाणावर केले अर्चनाताईंनी भरपूर आम्हाला हे केले, आमचं सहमत पूर्ण अर्चनाताईला आहे.
नमस्कार, मी प्रवीण सुरवसे. लोकसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातील जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मी येतोय तुमच्या मतदारसंघामध्ये.
खासदारच आपण बघितला नाही.
पंतप्रधान कोण होणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? गल्लीपासून ते दिल्ली कोणाचं आहे वारं?
ती कायच करत नाहीत आतापर्यंत, काय केलं तर आता करणार आहे.
मतदारांना कोणत्या प्रश्नांना जावं लागतंय सामोरं? मतदारांचे कोणते सुटले प्रश्न आणि कोण आहे त्यांच्या डोक्यात उमेदवार?
आता कसं आहे, आताच तर आपण काय सांगू शकत नाही.
गेल्या निवडणुकीत निवडून दिलेले उमेदवार त्याच पक्षात आहेत ना?
कोणचा बी मुख्य आले तर आपल्याला काय देत देत नाहीत.
या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मी येतोय तुमच्या मतदारसंघात. LetsUpp ग्राउंड रिपोर्ट मध्ये मी महाराष्ट्र बोलतोय. लेट्सअपचा हा विशेष शो पाहायला विसरू नका letsupp मराठीवर. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले असून आता तिसऱ्या टप्प्यातील मतदानापूर्वी प्रचार देखील आता जोरदार सुरू झाला आहे. आपण आलो आहोत मराठवाड्यातील धाराशिव या जिल्ह्यामध्ये. या जिल्ह्यात नेमका कोण होणार खासदार, काय आहेत लोकांच्या समस्या, तसेच लोकांच्या समस्या सोडल्या गेल्या आहेत का, काय प्रश्न आहेत गेल्या निवडणुकीमध्ये आणि कुठले प्रश्न भेडसावता येतं, आपण थेट जनतेच्या मनात नेमकं आहे तरी काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. थेट जनतेशी संवाद साधूयात. चला तर मग.
जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की विकास कामं कोणी करू शकतो आणि कुणाच्या पाठीमागं जायचं. ओमदादानं काय झालं ते एकदा सहानुभूतीच्या लाटेवर आलं, एकदा बापाच्या जीवावर आणि एकदा मोदीच्या जीवावर, मोदी लाटेचं. आता जर निवडून आलं खरं ओमदादा म्हणू. विकास कामं करणारी जनता ओळखून घेते कोण माणूस करतो कोण नाही. नुसता बोंबाबोंब करून काय होत नाही. सुप्रीम कोर्टात जाऊन दादानं पीक विमा आणले, टोटल चॅनल आहेत. आता मी नाही बोलत, स्वतः शेतकरी लोकांना सुद्धा माहीत आहे. मी शेतकरी नाही आहे तरी पण लोकांना सांगतो, भाऊ दादानं काम केलं आहे तुमच्यासाठी, पीक विमा आणले, अग्रिम विमा आणला, तुम्हाला अजून काय काय सिलेंडर दिले मोदी सरकारच्या लाटेत. पाच वर्षे अजून स्वस्त धान्य फ्री आहे, आणखी काय पाहिजे?
दादा, मागासलेला जिल्हा म्हणून तुमच्या जिल्ह्याकडे बघितलं जात आहे, काय वाटतं तुम्हाला की प्रश्न मिटले तुमच्या मतदारसंघातले?
मिटले नाहीत ना. मागासला जिल्हा आली का आत्तापर्यंत बी आहे. आत्तापर्यंत म्हणजे बेकारी इतकी आहे की इथं उद्योगधंदे काही नाहीत आणि इथं का कुठलाही ओमदादाने तर काहीच केलेलं नाही आतापर्यंत.
अर्चनाताई आले तर इथून पुढं काहीतरी उद्योगधंदे इथं धाराशिव जिल्ह्यात येतील आणि ग- जी गोरगरीब जनता आहे त्यांना तरी काहीतरी काम मिळेल.
ताईंनी बचत गटाच्या माध्यमातून महिलांना एकत्रीकरण केलं, भरपूर मदत केली, तर त्याचा फायदा त्यांना इलेक्शनमध्ये होईल का?
होईल ना, शंभर टक्के होईल. त्यांनी प्रत्येक महिलांना किंवा भाजप भवनमधून लेडीज क्लबचे अध्यक्ष आणि गोरगरीब जे आहे त्यांना प्र पंतप्रधान मोदी यांच्या जी जी स्कीम योजना आहे त्यांच्यामार्फत त्यांनी प्रत्येक महिलांना दोन लाखाचं तीन लाखाचं त्यांनी लोन वाटप केलेलं आहे की त्यांनी जेणेकरून आपला व्यवसाय चालू करावा ही मदत त्यांनी केलेली आहे.
पुन्हा आपण omraje यांचे काही समर्थक आहेत त्यांना विचारूयात. ते बाबा, काय वाटतं कोण होईल खासदार?
ओम दादा, ओम दादा.
कुठले काम झाले, काय तुम्हाला असं प्रामुख्याने वाटतंय की दादा ओम दादांना परत मतदान केलं पाहिजे असं?
अहो, कुठे बी आम्हाला बोललं तरी उभा राहतो का काय आम्हाला कुठं तिथं अडचण येत होती.
दादा, तुम्हाला काय वाटतं काय होईल?
ओम दादा.
ओम दादा. कुठलं असं तुम्हाला वाटतं की विकास कामांवरती आता दादांनी पुन्हा भर दिली पाहिजे?
होतील, आता एक पाच वर्षात खासदार झाले, अजून पाच वर्ष लागतील, होतील विकास कामं, त्यात काही विषयच नाही ना.
आता दोन मोठाले नेते अजित दादा असो किंवा मोदी असो, त्यांनी अर्चना ताईंना आता पाठबळ दिलंय, तर यावेळेस
सगळे मंत्री खासदार त्यांचेच आहेत, त्यांनी येऊन प्रचार करत, आमच्या मागं कोण नाही, आम्ही फक्त ओमदाच्या मागं.
पण दादा, मतदारसंघातले प्रश्न मिटलेत का?
मिटतेल मिटतेल, आज ना उद्या मिटतेल, आज नाही मिटले तर उद्या मिटतेल. पण
दादा, काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार?
अर्चनाताई.
अर्चनाताई. काय वाटतं, कसं कुठले मुद्दे घेऊन ताई पुढे चाललेले आहेत?
चांगले आहेत त्यांनी, सध्या काम चालू आहेत त्यांचे, चांगले आहेत त्यांचे, इतके राणादादा खूप काय कामं केलेले आहेत.
दादा, काय वाटतं कोण होईल तुमच्या जिल्ह्यातला खासदार?
अर्चनाताई पाटील.
मोदींची सभा झाली, काय वाटतंय, कसं वातावरण आहे?
एकदम छान वाटतंय, छान वाटतंय.
ताईंनी काही म्हणजे आता ताई विकास कामांवरती भर देत आहेत,
ताई ते काय म्हणजे काय एवढं ऍक्टिव्ह नाही काय नाही, त्याला बोलत नाही काय नाही, त्याला ऍक्टिव्ह नाही काय नाही, त्याला डोकं बी नाही काय नाही, ती काय हुशार नाही काय नाही, ती वर निधी येणार नाही काय येणार नाही, ते काय उपयोग नाही ते माणूस खासदार असून काय फायदा नाही त्याचा.
त्यांच्या कामकाजावर काही नाराज वगैरे खासदारांच्या?
त्याला काम म्हणजे काय, त्याला ऍक्टिव्ह बोलत नाही, काम काय ना निधी काय आणणार त्यानं, ते ऍक्टिव्ह नाही त्यानं, ते काय आणणार आहे निधी धाराशिवला? आमच्या घरकुला आमच्या आलं नाही अजून बी, मी बी वडर समाजचा आहे, मी बी काय आलं नाही आमच्या वडर समाज शेवटचा तुम्ही काय चाललं नाही आज काय चाललं नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतं एकीकडे ताईंचं पारडं जड आहे?
पा पायचं ता ताईचं काय पाय जड नाही काय नाही, चांगलं योग्य आहे, ताईच येणार निवडून आहे.
ताई निवडून येतील वाटतंय.
हां हो, शंभर टक्के.
दादांची कामं आहे, रणजित दादांची कामं.
दादा ऍक्टिव्ह आहे बोलायला बी ऍक्टिव्ह आहे, त्यांची बाईक बी ऍक्टिव्ह आहे बोलायला, तसं काय नाही. archana patil बी ऍक्टिव्ह आहे, काय आवड नाही काय नाही.
पण आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर आता वाटतंय का एकीकडे मोदी येऊन गेलेत, अजित दादा यांचं पाठबळ आहे ताईंना, तर मग निंबाळकरांना फटका बसेल?
बसतो ना फटका, बसतो शंभर टक्के बसणार.
ती काय आमदार, ती काय फायद्याचं नाही, खासदार काय फायद्याचं नाही, ती ते ॲक्टिव्ह नाही काय नाही, काही गरज नाही त्याचं. ती याला बोलायला येत नाही काय तर काहीच येत नाही त्याला. उगा मी केलो ती केलो म्हणून त्याचं काहीच करत नाही. एका archana patil येते बघा.
ताई, उस्मानाबादमध्ये तुमच्याकडे archana patil आता एक महिला उमेदवार म्हणून उभ्या राहिल्यात, काय वाटतं?
येत नाही ती, ती भरोसा नाही यायचं, गॅरंटी नाही त्यांची यायची.
कोण खासदार होईल वाटतं?
हा, ओमराजे. हम्म.
का मोदींची सभा झाली ताईंसाठी, तर ताईंनी महिलांच्या देखील समस्या मांडल्या, बचत गट हे केली, तर काय वाटतं?
ती कायच करत नाहीत आतापर्यंत, काय केलं तर आता करणार आहेत, करणार नाहीत काही बी.
ओमराजेंच्या कार्यकाळात काही विकास कामं झाली, काही कोणते असे प्रामुख्याने तुम्हाला वाटतं असं?
कोणचं बी मुख्य आले तर आपल्याला काय देत देत नाहीत, करूनच खावं लागतं शेवट. काय देतात का? त्यांचे मतदान आले म्हणून तिने कुणाला विचारतात, पण जी देव करणार आहे तीच येणार.
आपण धाराशिव शहरात आलेलो आहोत, इथं आपले काही सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांना विचारूया की धाराशिवचा खासदार कोण होणार, कोणाची हवा आहे आणि कोण होणार खासदार, काय वाटतं?
शंभर टक्के मशाल पेटणार आणि शंभर टक्क्यामध्ये आपल्याला ओमदादा तर येणारच आहे. आणि एवढे विकास कामं आणि सगळ्यात जास्त सगळ्यांच्या जनसंपर्कात असणारे फक्त ओमदादा आहेत.
जर तुम्हाला अपोजिट पाहिजे असेल माणूस तर अजून धाराशिव जिल्हा मागास आणि अविकसितच राहणार. ह्याच्यासाठी जिल्ह्याच्या विकासाला जर चालना द्यायची असेल, कौडगाव प्रकल्प आहे आपलं सौर ऊर्जेचं बंद पडलं, ह्याच्या विरोधात ओमदादा आले होते, तर राणा पाटील आले असते तर एक हजार एक टक्के जवळजवळ पंचेचाळीस पंचवीस हजार कर्मचारी एक टर्ममध्ये काम केले एक दिवसामध्ये. मग ही विकास कामं कोणामुळे बंद पडले? ह्यांच्या हातात खासदारकीची सत्ता होती, ह्यांनी एकतर पाऊल केले का पुढे? करायला पाहिजे का नाही? का केलं नाहीत? याचं सर्वसामान्य जनतेला जाण आहे. आपलं बॉम्बे रेन सूटमिल ही लातूरला पळवली गेली, कुणाच्या काळात गेली ही सर्व जनतेला माहिती आहे. बॉम्बे रेन कंपनीमध्ये एक टायमाला एक दिवसाला पाच हजार लोक काम करत होते. ऑटो आले आले, हॉटेलवाले आले, अनेक लोकांचे घरं चालले, मजदूर लोक होते, आजूबाजूला होते हॉटेल चालक, त्यांचाही व्यवसाय चालत होता.
आज मला असं विचारायचं की मतदारसंघातले असे कोणते प्रश्न आहेत की जे प्रलंबित राहिलेत आणि जे आता प्रामुख्याने अर्चनाताई पुढे घेऊन जातील?
आणखी भरपूर कामं राहिलेले आहेत, ती कामं करण्यासाठी दाराही प्रयत्न करतात. एकदा साहेबांना पाटबंधारे मंत्री भेटलो होते, डॉक्टर साहेबांना, तर महाराष्ट्रामध्ये इतिहास भूगोलामध्ये नाव आहे, सर्वात जास्त जिल्ह्यात पाटबंधारे महाराष्ट्रामध्ये कुठे झाले असतील तर फक्त धाराशिव उस्मानाबादमध्ये झाले. एक तेरणा कारखाना होता फक्त डोकीचा. साहेबांना ती क्षेत्र केल्यामुळे सिंचन ऊस ऊस लागवड जी होता ती पन्नास टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्केपर्यंत गेले. एक कारखान्याहून आप जिल्ह्यामध्ये वीस पंचवीस कारखाने राहिले, पुन्हा जीवावर झाले.
दादा, काय वाटतं कोण होईल खासदार?
खासदार फक्त ते ते म्हणले का तसे गेल्या बारीने मोदी लाटेत आले, त्याच्या आधी पवनराजे हत्या प्रकरणात लाटेत आले, ह्या बारीनं फक्त omraje लेखच तुम्ही जर आला तर सकार मला त्याच्या लाटीमुळे खासदार आलेला एवढे ध्यानात ठेवायचं, नाही तर गावगावचे कार्यकर्ते म्हणते की आमच्या प्रचारामुळे आला, एवढं ओमदादाने ध्यानात.
आता मला एकच म्हणायचं आहे, आतापर्यंत मोदीची लाट होती. मोदीच्या स- अं, ओमराजेंच्या सभेला गेल्या वर्षी दोन हजार एकोणीस मध्ये मोदी आले होते ओमराजेंच्या प्रचारासाठी. आता विरोधात आलेत. त्यावेळेस मोदी लाट होती, आता मोदी विरोधी लाट आहे. मला एवढंच सांगायचं.
युवकांचा देश असलेल्या या देशामध्ये युवकांच्या मताला देखील तेवढंच महत्व आहे. काही तरुण मुले आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया काय वाटतं कोण खासदार होईल?
omraje nimbalkar.
अं, दादा, इथं रोजगाराचा म्हणजे राज्यातला मागासलेला म्हणून जिल्हा बघितलं जातं, याच्यात रोजगारांची उपलब्धता झाली पाहिजे. कसा तुम्हाला खासदार कसा पाहिजे?
omraje nimbalkar पाहिजे.
म्हणजे कुठल्या पद्धतीने?
म्हणजे आपण कॉलेजमधून बाहेर पडलो की नोकरी ते असं पाहिजे, नोकरी ही लागायला पाहिजे.
जिल्ह्याचा विकास होण्याच्या विषयाने काय केलं पाहिजे खासदारांनी?
योग्य योग्य मोठे कामं केले पाहिजे, प्रकल्प आणले पाहिजे.
कुठल्या आता विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत की ज्या आता पूर्ण झाल्या पाहिजे असं वाटतंय?
हां, त्यांना जरा शिक्षणाकडे ही करावं लागते, मदत करावी लागते शिक्षणाला. हां,
शिक्षण असो किंवा तुमच्यासाठी नोकऱ्यांची उपलब्धता, काय तुला असं महत्वाचे कुठले मुद्दे वाटतायत की एक नवीन मतदार म्हणून, एक युवा मतदार म्हणून तू म्हटलं पाहिजे की या मुद्द्यावरती मला मतदान करायचं?
कसं आहे, शालेय ह्याच्यात फीस जास्त असती, फीसमध्ये त्यांनी मदत केली पाहिजे. हां,
एम I D C आल्या पाहिजे असं काही वाटतंय?
हां, एम I D C म्हणजे कामगार काम करत राहिले पाहिजे, प्रकल्प आला पाहिजे चांगले.
आपल्यासोबत महिला आहेत, आपण त्यांना विचारूयात की काय वाटतं की कोण होईल खासदार, कोणाची आहे हवा. अं, ताई, धाराशिवमध्ये archana patil उभ्या आहेत, काय वाटतं की मतदारसंघामध्ये अं, त्यांना प्रतिसाद मिळतोय?
अं, मला असं वाटतंय की अ, अर्चनाताईंनी आतापर्यंत धाराशिवमध्ये महिलांसाठी खूप सहकार्य केलं, म्हणजे कुठलंही पद नसताना जर त्यांना खासदारकीचं पद मिळालं किंवा त्या स्वतः खासदार झाल्या तर अ, सगळ्या त्यांच्या विरोधातल्या म्हणजे त्यांच्या पक्षातल्या असो अथवा विरोधी पक्ष असो, सगळ्या महिलांसाठी त्या म्हणजे खूप मनापासून सहकार्य करतील, त्यांची मदत करतील आणि खासदार ह्या धाराशिवमध्ये ताई झाल्या तर नक्कीच महिलांसाठी खूप अ, पाठबळ मिळेल सगळ्यांसाठी खूप.
एकीकडे राजकीय वैर अं, पाहिलं जात आहे या निवडणुकीमध्ये, मात्र आता स्वतः अर्चनाताई या रिंगणात उतरल्या आहेत, महिला खासदार म्हणून त्या स्वतः आता भूमिका म- नाही का अं, प्र- उतरलेल्या आहेत, तर कसं वाटतंय महिलांना न्याय देण्यात त्या अं, सक्षम आहेत?
हो, आहेत, सक्षम आहेत अ, अर्चनाताई. आणि ज्या म्हणजे ज्या कोणी कोणी महिला असतील तर त्यांना मनापासून वाटेल की अर्चनाताई व्हाव्या, कारण अ, आद अगोदर पण केली आहे मदत, पुढेही करत राहतील आणि त्यांचं पाठबळ सगळ्यांना मिळेल असं आम्हाला तर मनापासून वाटतं की अर्चनाताई खासदार व्हाव्या.
omraje nimbalkar पुन्हा एकदा मशाल घेऊन निवडणुकीत उतरलेत आणि प्रतिस्पर्धी म्हणून अर्चनाताई आहेत, पण बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी महिलांचं संघटन केलंय, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्याचा प्रतिसाद म्हणून त्यांना ही लोकसभा जड जाईल की अवघड जाईल, काय वाटतं?
अर्चनाताईंसाठी अ, आता हे जेवढे पण आहे धाराशिवमध्ये बचत गट किंवा एक मोठे मोठे एक महिलांचा समूह किंवा आता हे जसं की ओसला ग्रुप, तर त्याच्यामध्ये सगळीकडे अर्चनाताईचं ग्रुप संघटन महिलांचं केलेलं आहे अर्चनाताईनं. अर्चनाताईच्या पाठीशी भरपूर महिला पण आहेत आणि बचत गटामार्फत जे काही त्यांनी मदत केलीत मोठे मोठे उद्योगासाठी, छोट्या मोठ्या जे काही उद्योग असतील त्याच्यासाठी पण खूप मदत केली. तर अ, मला असं वाटतं की ती त्यांच्या तोडीस अ, अर्चनाताई अ, हे होतील.
एक महिला म्हणून तुम्हाला कुठल्या प्रामुख्याने समस्या वाटतात मतदारसंघातल्या की ज्या ताईंना सांगितलं पाहिजे आणि ताई खासदार झाल्या तर ताईंनी त्या सोडवल्या पाहिजे?
हं. जसं की आता अनेक महिला आहेत की प्रत्येकाला एक छोटे छोटे उद्योग असतात किंवा कुणाचा आर्थिक प्रॉब्लेम काही असतं किंवा दुसरी काही समस्या असेल, तर जर त्या अ, अर्चनाताईपर्यंत गेल्या की त्यांना मदतीसाठी आर्थिक असो बाकीच्या दुसऱ्या श- काही असो, तर त्याच्यासाठी जर मदतीसाठी हाक मारण्यासाठी जर अर्चनाताईकडे गेल्या तर नक्कीच अर्चनाताई त्यांना मदत करतील, सहकार्य करतील, आर्थिक बाबतीत त्यांच्या उद्योगासाठी त्यांना अ, पाठबळ देतील, मार्गदर्शन करतील आणि बस.
तुम्ही व्यापारी आहात, तुम्हाला बचत गट या साऱ्या गोष्टी माहीत आहेत. हा, अर्चनाताईंचे त्यांनी बी बचत गटातून महिलांचं संघटन केलं आहे, असा एखादा अनुभव की ताई म्हणजे कुठलंही काम असो की ताईंकडून केलं जात आहे आणि सक्षम खासदार म्हणूनही त्यांच्याकडे बघितलं जाईल, म्हणजे कुठला एखादा अनुभव असा?
अ, अनुभव आता म्हणजे मी जसं इथं धाराशिवमध्ये आहेत, म्हणजे जेव्हापासून आले तेव्हापासून तर अर्चनाताईचं मी ऐकूनच आहे आणि इथं लेडीज क्लबवर पण अर्चनाताईचे खूप मोठे मोठे वेगवेगळे कार्यक्रम असतात, आम्हीही जातो बघायला. अ, तर अर्चनाताईचं आता जसं की महिलांना कुठल्या गोष्टीची आता हे अ, हिरकणी महोत्सव, मग ज्यांचे छोटे छोटे उद्योग असतात, जे खेड खेडेगाव आहेत, आजूबाजूचे जेवढे खेडेगाव आहेत ते त्या ठिकाणी मग ते बाकीच्यापर्यंत पोहोचले जात नाहीत ना, तर इथं लेडीज क्लबमध्ये त्या कार्यक्रम घेतल्यामुळं त्यांचं उद्योगाला अर्चनाताईंनी जो घेतलेला आहे लेडीज क्लबमध्ये हिरकणी महोत्सव, तर त्याच्यामुळे त्या महिलांना अ, हे मिळालं, अ, त्याचं त्यापासून अ, हां, आर्थिक उत्पन्न तर वाढलंच वाढलं त्यांचं, पण त्यांची जाहिरात पण खूप झाली, हां, प्रोत्साहन मिळालं, जाहिरात झाली आणि अर्चनाताईमुळं त्यांचं जे काय छोटे छोटे उद्योग होते त्याच्यामध्येही थोडीशी वाढ होऊन त्यांच्या मोठ्या उद्योगामध्ये रूपांतर झालं. हां.
विद्यमान खासदारांकडून महिलांचे प्रश्न सोडवले गेले किंवा असं काही विद्यमान खासदारांचं लक्ष होतं महिलांच्या प्रश्नांकडे?
म्हणजे मी तर नाही आहे ऐकून असं, अं, म्हणजे अं, महिलांसाठी तर नाही, बाकीचे जेंट्सचे मला माहिती नाही, पण महिलांसाठी तर नाही ऐकून. महिलासाठी जर म्हणलं तर जास्तीत जास्त धाराशिवमध्ये अर्चनाताईचंच नाव घेतलं जातं.
अं, आजी, काय वाटतं, मोदींची सत्ता येईल का परत?
येईन सत्ता मोदीची. हो.
काय वाटतं, इथं धाराशिवमध्ये खासदार कोण होईल? अर्चनाताई उभ्या आहेत मोदींकडून, काय वाटतं?
अर्चनाताई, अर्चनाताई हो.
अर्चनाताई. बचत गटाचे काम केले तर मोठ्या प्रमाणावर, कसं वाटतंय?
हो, मोठ्या प्रमाणावर केले अर्चनाताईंनी, भरपूर आम्हाला हे केले.
हा
आमचं सहमत पूर्ण अर्चनाताईला आहे.
हा हा महिला खासदार म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत, बचत गटातून वेगवेगळी कामं केले, कसं वाटतं?
हो. कामं केले, छान वाटतं.
हा
गोरगरिबाचं सगळ्याचे त्यांनी कल्याण केलं.
हा आणि तुम्हाला आणखी काय काम अपेक्षित आहेत हो इथं अर्चना पाटलांकडून?
हो. आमचे अर्चनाताईकडून एकच अपेक्षित आहे की का ज्याला घर नाहीत, जे जरा आहेत ते अर्चनाताईनं येऊन तेवढं घराचं
हम्म. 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 काम केली पाहिजे बुवा.
केलं पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येईल?
मोदीचे ते मोदीचे.
मोदींची. archana patil उभे आहेत धाराशिव मधून.
हां,
का?
अर्चनाताईला फुल पाठिंबा आहे.
अच्छा, हां हा, त्यांना पाठिंबा.
हा,
हां
अर्चनाताईंना. इकडं शिवसेनेकडून omraje nimbalkar उभे आहेत.
हां, आहेत की.
काय काय वाटतं, काम झाली का पाच वर्षात?
आहे, हा आहे. नाहीत, काही झालं नाही त्यांचे पण काम.
काही काम नाही.
नाही.
तुम्हाला काय वाटतं,
बोला. अं, सत्ता येईल अं, उद्धव ठाकरे साहेबाची येईल, ओमराजे येतील.
कोण येईल सत्ता, कोणाची येईल? मागासलेला जिल्हा म्हणून बघितलं जातं, आता मतदार म्हणून कुठल्या मुद्द्यांनी ताईंनी प्रमुख लक्ष दिलं पाहिजे?
धाराशिव जिल्ह्याचा धाराशिव, उस्मानाबाद, बार्शी, औसा ही जी मतदारसंघ आहे आपला, यातून सर्वात जास्त काम करायची इच्छा राणा पाटील, अर्चनाताई, वरचे मोठे नेते. जर आपल्याला विकास काम करायचं, जर धाराशिव जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त जर निधी मिळवून यायचा असेल तर वरी कोण पाहिजे? सरकार तर येणार मोदी सरकार, यात काय वाद नाही.
ताई, archana patil उभे आहेत, महिला उमेदवार उभे आहेत लोकसभेसाठी, काय वाटतं?
दादाच येणार आहे. ओमराजे दादा.
ओमराजे.
ओमराजे दादा.
कसं वाटतंय मतदारसंघांमधली कामकाज वगैरे?
कामे हे गोष्ट करतात, गोरगरिबांचे सगळ्यांचे वालिसदार आहेत.
काम केलेली आहेत.
हो, दादाने काम भरपूर केलेले आहेत.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण विचारूयात की नेमकं कोणाची हवा आहे या जिल्ह्यामध्ये, काय वाटतं कोण खासदार होईल?
बीजेपी सांगितलं ना तुम्हाला.
बीजेपी कडून म्हणजे राष्ट्रवादीकडून तिकीट जाहीर झाले अर्चनाताईंना आणि दुसरीकडे ओमराजे येतं.
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई, काय वाटतं ओमराजेंनी विद्यमान खासदार आहेत, पुन्हा आता निवडणूक लढवतायत,
काय त्यांनी काय केलंच नाही, विकासच केला नाही.
म्हणजे अं, एकीकडं म्हटलं जात आहे की अं, ओमराजेंनी काम केलं म्हणून त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झाली.
काय काम केलं तीच माहित नाही की.
मतदारसंघातली कामं झाली नाही असं म्हण.
होय, पण काय केलंय तुम्हाला तर माहित असेल की.
अर्चनाताई आता उभ्या राहिल्या तर मोदींनी सभा घेतली, परिवर्तन होईल वाटतं?
शंभर टक्के होतंय.
काय आता कुठले मुद्दे तुम्हाला वाटतायत की जे विकास झाला नाही आणि आता ताईंनी केलं पाहिजे?
विकास म्हणजे काय, गावाचाच विकास आणि काय दुसरं?
म्हणजे आणखी कोणकोणती कामं झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
जनतेचा जनतेची जी आहेत ती कामं, लाईट म्हणा, पाणी असले सिटीमधले कामं, दुसरं काय.
बरोबर. मतदार मतदारसंघाला तुमच्या मागासलेला समजला जातो, राज्यातला तिसरा असा, हा, तर त्या अनुषंगाने खासदारांकडून गेल्या पंचवार्षिकमध्ये कामं झाली?
होय ना. काय आपण तर बघितलेच नाहीत कामं झालेली, कारण आम ती खासदारच बघितलं नाही मी अजून.
पण असं स- चर्चा आहे की एक जनमानसातला खासदार आहे
खासदारच आपण बघितला नाही. तर घरापाशी गेले तर दोन घंटे बाहेर येत नाही ती, दारात बसून वापस येत.
आणि आ- आता राणा जगजितसिंह पाटील ते स्वतः देखील आमदार होते, आता त्यांच्या पत्नी खासदारकीसाठी उभे आहेत, तर त्यांच्याकडून अ, विकास कामं झाली असं वाटतं?
होते, शंभर टक्के होते.
पद्मसिंह पाटलांचा हा मतदारसंघ समजला जातो, पाटलांनी शब्द दिला की तो अंतिम, आणि आता अर्चनाताईंना तेच लोक साथ देतील,
होय ना, देते तर शंभर टक्के.
म्हणजे पुन्हा एकदा मोदींची लाट या ठिकाणी दिसणार.
मोदीसाठी मतदान करलो आपण त्यांना बी, त्यांना बघून करा ना, मोदीसाठी त्यांना मतदान करलो.
काय वाटतं धाराशिव मधून कोणाचा कोणाला कौल राहील जनतेचा?
धाराशिवमधून omraje nimbalkar.
ओमराजेंना. बाबा काय वाटतं, कोण येईल, मोदी का राहुल गांधी का कोण?
राहुल गांधी कसं येईल हो?
कस काय वाटतंय, कोणाची सत्ता राहील देशात?
आता आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात म्हणतो ओमराजेच राहील असं वाटतं.
ओमराजे. ताई काय वाटतं? ओमराजे. archana patil पण एक महिला उमेदवार उभे आहेत.
ओम राजा.
ओमराजे. कामं झाली तर मतदारसंघातली?
पर ओम राजा आता इतना सही है, मालूम है, इसके बाद का बाद दिखेंगे.
सध्या तर हवा omraje nimbalkar यांचीच आहे, omraje nimbalkarच येतील.
आता कसं आहे, आताच तर आपण काय सांगू शकत नाही. आता कसं आहे, आता राहिलेले दोन दिवसामध्ये अजून काय अल्टापलट होऊ शकते.
बरोबर.
हम्म.
मोदींची सभा झाली, काही परिवर्तन वाटतंय?
मोदीची सभा झाली अर्चनाताई बद्दल आणि प्रचाराचं म्हणजे अं, मतदाराला सावधगिरी करण्यासाठी मोदी आलेले होते ना. परंतु कसं आहे, हे दोन्ही ते आता पारडं ज जड आहे. ह्यात आता कोण निवडून येईल असं आज आताच काय सांगता येत नाही. राहिलेले अजून दोन तीन दिवस आहेत.
मागासलेला जिल्हा म्हणून बघितलं जातं, तुमचे काही समस्या वगैरे स- झाल्यास निवडल्या गेल्यात त्यातल्या?
काय समस्या काय आता कसं आहे, ज्या त्या परीनं थोडं थोडंच म्हणजे विकास काम होत असते ती, काय एकदम तर कुठली होत नसते ती. काय तर हे कसं आहे आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, आता हळूहळू प्रगती होत चालणारच आहे. खासदार कोणी देऊ द्या, ज्याच्या त्याच्या कामाप्रमाणे ते पैसे आलेलं तर कुठल्या तर कामाला त्यांनी खर्च करणारच आहेत काय. तर हे कसं आहे माहिती आहे, विकास तर होणारच आहे शहराचा, ते त्याबद्दल वादच नाही. जिल्ह्याचा विकास तर करावाच लागणार आहे. वरून एवढे मोठा निधी येतोय म्हणल्यावर कुणी ते खासदार झालं तरी काम केल्याशिवाय दुसरं काम त्यांना म्हणजे सुचतच नाही ना. त्यात गुत्तेदारी आली, हे सगळं आलं, हे आता त्यांच्या त्यांची फिल्डिंग लावलेली असते त्याने.
एक मतदार म्हणून तुम्हाला कुठल्या समस्या वाटतायत की त्याच्यावरती ही निवडणूक लढवली पाहिजे किंवा त्याच्यावरती प्रामुख्याने यांनी बोललं पाहिजे?
आता कसं आहे, आता खासदार निधीतून ते बरेच दादानं काम केलेलं आहे दादानं. शहरातले आता म्हणजे गलीबोळाने सिमेंट रस्ते झालेले आहेत, हे ते सगळं झालेलं आहे. परंतु कसं आहे, इलेक्शन म्हणजे आता ही इलेक्शन एकदम टफ चालणार आहे काय. आता ताईचं तर काय बचत गटाच्या ते महिला सगळ्या पॅक केलेल्या आहेत त्यांनी, बरंच त्यांचं कार्य आहे. बायांना तर आजवर कॅच केलेला आहे त्यांनी, त्यांच्या समस्या बऱ्याच सोडविलेल्या आहेत त्यांनी. दादाने ते ओम दादाने ते माणसाच्या समस्या सोडविलेल्या आहेत. मग आता ही महिला एकीकडे आणि माणसं एकीकडे आहे आता सध्याला. मग आज अजून परिवर्तन काय होईल दोन दिवसात काय सांगता येत नाही. शेवट माणसं बायांना कॅच करतेली किंवा बाया माणसाला कॅच करतेली, मग दोन्हीपैकी एक एकनिष्ठाने मतदान करणार त्यांनी.